मुंबईतील बेलापूर महापालिका वॉर्ड ऑफिसच्या पत्त्यावर सत्तावन्न मतदार आहेत असा आरोप gajanakale यांनी केलाय. निवडणूक अधिकाऱ्यांनी झोपेत नोंदणी केली का असा देखील सवाल त्यांनी केला. रोज नवीन प्रताप करणाऱ्या निवडणूक अधिकाऱ्यांचा आता मनसे सत्कार करेल असं देखील ते म्हणतायत.
झोपेमध्ये या सगळ्या मतदारांची नोंदणी झालेली आहे का, हा सवाल आमचा आहे. मुळातच आता निवडणूक आयोग आणि निवडणूक आयोगाचे अधिकारी आणि बी एल ओ यांचा शाल श्रीफळ देऊन मुळातच जाहीर सत्कार केला पाहिजे की काय, अशी कल्पना सुद्धा मनसे म्हणून आम्हाला सुचलेली आहे. हा घोळ निस्तारा याच्यासाठी लेखी स्वरूपात तर आम्ही देणारच आहोत, पण वरचेवर म्हणजे मला आता कळलंय की कोकण भवन ज्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी बसतात, कोकण भवन हा सुद्धा घर क्रमांक आणि पत्ता आहे. त्यामुळे एकही गोष्ट यावेळी निवडणूक आयोगाने सोडलेली नाही. फक्त मुख्यमंत्र्यांचं वर्षा निवासस्थान इथे भविष्यात दोनशे तीनशे मतदार सापडू नये हेच काय ते.